मंडळी, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आमच्या इकडं आहे वेळ अमावास्या, म्हणजेच आमच्यासाठी येळवस. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इकडले येळवस कसे राहते, काय राहते. तर आता आपण सगळ्यात आधी आपली गाडी काढून घेऊ. इथे आपली गाडी. आता आपण आपली फायनली गाडी काढलेली आहे आणि आता आपण घालणार आहोत चष्मा, because चष्मा is more important than our गाडी. तर आता आपण सगळ्यात पहिलं जाऊ आपल्या मित्राच्या शेताला. तर तर मित्रांनो, आपण चाललो आता आपल्या मित्राच्या शेतात. बघू शकता इथं माझी गाडी आहे, गाडीला घेऊन चाललो. मित्रांनो, बघू शकता आमचे पवन भैया त्यांच्या लाडक्या मोत्यासोबत खेळत आहेत. त्यांचा मोत्या लय आगाऊपणा करते. ए मोत्या, तेव्हा का त्यांचा मोत्या. अहो पाहुण्या चावायचं बाबा. त्यांचा मोत्या पडला तिकडे. बघू शकता इथं भजी आहे, इथं खीर आहे, इथं भाकर, इथं वरण विथ तूप आणि ह्याच्या खाली भात. ह्याला ह्याला काय म्हणते तो काकू? ह्याला कानोला आणि रोडगा म्हणतात. इथं आंबील, आंबीलमध्ये काय काय टाकतात? जिरे. आम्ही फायनली पवन भाईच्या जेवण केलेलं आहे. आता आपण चाललेलो आहोत पवन भाईच्या कोट्यावरती. बघू शकता पवन भैया भैयाकडे आपल्या दोन बैलांची जोडी पण आहे. किती छान बैल आहेत बघा, अट्रॅक्टिव्ह असा हा. जाऊ मध्ये. हे बघा इथं यांचं वासरू आहे. कसलं नंबर एक थार आहे बघा, फॉर बाय फॉर आहे. याचं ग्राउंड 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 क्लिअरन्स असेल एक दोन तीन फूट. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ बजरंग भाईच्या शेतात. तिथं माझी गाडी लावलेली आहे, तर पार्क केलेली गाडी घेऊ आणि जाऊ आता बजरंगच्या शेतात. बजरंगच्या शेतातून नीट मग गुरुच्या शेतात जाऊ आपण. तर गाईज, आपल्या गाडीला फायनली किक मारून आता आम्ही निघालो आलो आहे. कुठं? बजरंगच्या शेतात चाललो. संकेत भाई येणार नाही, कारण संकेत भाईला आवतन दिलं नाही बजानं. बजा, तू जर ही व्हिडिओ बघालास तर पुढल्या वर्षी संख्याला बोलव बरं का. तर आता संकेत भाईला गावात सोडतो आणि मी येतो जाऊन बजरंगकडे. मित्रांनो, बघू शकता आता आम्ही फायनली बजरंगच्या शेतात आलेला आहे. ह्या का इथं आमचा बजरंग आहे हो का, कसा ऑटोमध्ये पडलेला आहे बघा. बघू शकता ह्या दोघांकडे. बजरंग भैया कुठं आहे आपली कोप?
जेवण.
ब्लॉक माझ्या आयडीचं नाव बघा.
बजरंग बजरंग भैयाच्या I D बघा, फॉलो करा, शेअर करा बजरंग भैयाच्या I Dila. नंबर एक I D आहे हो का. बजरंग भैयाची इथं राणी थांबलेली आहे. तर आता आपण जाऊ बजरंग भैयाच्या कोपीकडे.
तर आता फायनली आपण बजरंग भैयाच्या इथं आलेलो आहे जेवण करायला. आता आता आम्ही बजरंग भैयाच्या जेवलेले आहे. का दोघं बजरंग भैया मस्त सावलीत थांबलेत. आता आम्ही आमची गाडी घेऊन चाललेलो आहे घरी. थोडा रेस्ट घेऊन मग पुन्हा जाणार आपण गुरुभायाच्या शेतात. तर रट्टावून इथं आंबील वाढला आता का सांगा, मरणाची झोप येऊ लागली, सुधारणा झाली का आता. तर जाता होता घरी आम्ही.
काय काय मित्रांनो,
तर गाईज आता आम्ही निघाला आता घरी. आता बजरंग भैयाची इथे तर पार मन भरून खाल्ला आता. आता जाणार आहोत घरी, बजरंग आपल्या आपल्या घरी जाणार आहोत. मस्त जरा थोड्या वेळ झोपा काढणार आहोत, पुन्हा जाणार आहोत आपण गुरुभाईच्या शेतात.
शेतात गेल्यात आपण.
बरं एक दाखवू का आहे काय हो का आमचं घर. आता आपण कुलूप काढून घेऊ आणि घरामध्ये शिरू. आता येऊन बसलो जरा थोड्या वेळ बसाव जरा निवांत, मग जाऊ आपण आता गुरुभाईच्या शेतात. गाईज आता आपण निघालेला आहे गुरुभाईच्या शेताकडं, मी आणि बजरंग भाई. आणि बघू शकता इतक्या खतरनाक वाटा आहेत का नाही इकडे जायच्या. आई शपथ सांगतो गाईज, इथं खतरो के खिलाडीच बनावं लागतंय बरं का ह्या रोडला. गुरुभाईचं शेत पण काय जवळ नाही, लय लांब शेत आहे,
दहा किलोमीटर शेत.
दहा पाच किलोमीटरचं शेत असेल. बरं काय करावं, आपला दोस्त आहे, जावं लागते आपल्याला. वेळ अमावस्येची हेच तर मजा मित्रांनो. किती पण खाल्लो काही पण केलो तर आज सगळं माफ असते, कारण आज येळवस आहे आणि येळवसला किती पण खाल्लो तर आज जिरतंय पण बरं का. देवाची कृपा, शेताची कृपा, काय सांगा मित्रांनो.
जरा लांब.
<laughs> काय नाही, आजचा दिवस आजचा दिवस मोठा असतो बरं का. गाडी लावलेली आहे आणि इथं आहे आपला भाऊ भाऊचा मोठा लटकोटा. तर आता आपण जाऊ आता भाऊच्या शेताकडे. गोपी कुठं आहे गे भाऊची काय माहित नाही. बघू शकता इथं जनावर लावलेले आहे चारा खायला. तर काही चालला आता आम्ही वावरा वावरानं रस्ता शोधत शोधत. बजरंग भाई रस्ता कुठं माहिती आहे का गुरुभाईच्या शेताचा?
I don't know भैया.
असलं नसतंय बरं का.
आता आपण हा हरपुऱ्याला आहे काय टेन्शन घेऊ नका. पाच मिनिटं आपण तिथं जाऊ. कुठं जायचे तिथं जाऊ, तिथं जेवून येऊ.
कुठे आहे की गुरुबाई? गुरुबाईला गेला ना. हा गुरुबाई दिसला वाटतो समोर.
नाही नाही, आंब्याचं झाड कुठं आहे?
तिथं कोण तर आहे तुरीमध्ये, तुम्हाला दिसत नाही वाटतं,
कोण आहे?
दिसायचं नाही.
वेदांत आहे इथं मानते.
हा गुरुभाऊचा भाऊ म्हणजे वेदांत भाऊ.
वेदांत
तर आता जाऊ आपण.
मंथन.
मित्रांनो तुम्हाला एक सांग का, तुम्ही मला म्हणलाल तो ना कमेंटमध्ये टाकलाल तो भाऊ तुझे व्लॉग्स काय येणार रोज रोज. तसं नाही हो मित्रांनो, काम असतात.
व्लॉग टाकणे काय सोपी गोष्ट नाही.
असं बी करू शकतो. हो का, तिथं आमचा मित्र आहे, क्लासमेट माझा.
हे का इथं असे
वर बाबा वेद्या, पाणी दे बाबा, पाणी दे,
झुडपा झुडपातून असं येवं लागाले. तेव बघू शकता आपला दोस्त तो का तिकडं जनावर चारत बसलाय, दिसला का नाही?
पाणी दे. हा आलोच, खाली जाऊन येतो. ये तू बी.
तर मित्रांनो बघू शकता इथं मोठं तळा आहे आणि त्या तळ्याच्या एकदम सेंटरमध्ये आहे मोठी विहीर, दिसत असेल तुम्हाला.
तेव्हा ते पाणी थोडं. अरे बोर आहे ती, अरे बोर आहे ती.
आणि त्याच्यामध्ये आहे बोर. कसं आहे विषय टॉपचा आहे का नाही आपल्या इकडे?
काय म्हणतो नंतर झोपा
विषय टॉपचा असतो, नाद नाही करायचा. अं, कसला पाणी खतरनाक नाही म्हणत तरी एक दीड एकर मधलं तळ असेल बरं का.
राहू जरा मी. अरे बघ, अरे बघ, अरे बघ, अरे बघ,
तर गाईज फायनली तो का आमचा भाऊ येऊ लागलाय.
इकडे माझ्याकडे, माझ्याकडे, माझ्याकडे.
वाव, बघू शकता गुरुभैया येऊ लागले तिकडून.
कसं काय येऊ लागले मला इथं समजेना.
मस्त काय कस काय गेली ती की खाली काय कळणार झालं. बरं आता भाऊ आपला फायनल येऊ लागलाय तर आपल्याला पण मनात मस्त वाटलं आले. काय तो काय ॲक्शन लय भारी मारायलाय बरं का हाय की. इथं मित्रांनो किती सुंदर आंब्याचं झाड आहे बघा. हे आपल्या गुरुभाईचं शेत आहे. तेव्हा का हे आमची गुरुभाई आणि ती का ती आहे गुरुभाईची कोप आणि ती आहेत आमच्या लाडक्या काकू. बघू शकता एकदम नंबर एक शेत आहे आमच्या गुरुभाईचं. तर आता आपण फायनली भजी आंबील खायला बसू. आम्हाला काकून वाढलेले आहेत जेवायला. आई बघू शकता इथं भात, इथं भजी, इथं खीर,
राहिले.
इथं आंबील.
आयुष्य आवडता आंबील.
वरून वरून राहिले आता.
बघा ही एक बसले इथं जेवाया, यांना एक बसले.
हवंच लागते आंबील प्यायला मला, यावंच लागते आंबील प्यायला.
येवच लागतंय म्हणाला गुरुभया आंबील पेला. आंबील येळवशीची खरी चव भजी आणि आंबील खाण्यातच आहे. काय आता आम्ही फायनली जेवण केलं गुरुभाईच्या इथं. नंबर एक वडता ओढलो बघा आंबील, भजी, भाकर, खीर. आता चालला गुरुभाईचं शेत फिरायला.
माझं थोडं
हो गुरुभाईचं डबकाड, डबकाड म्हणजेच पाणी साठवण्याचं साधन.
हे बघ, आहे का बोलायची आणखी?
बघू शकता पार ही नाही म्हणलं तर दहा बारा फूट खाली होतं खोल. बरं इकडं नदी आहे, त्या नदीच्या पाण्यानं ते ही होऊन गेले.
बरं, पूर आलता म्हणा ह्या वर्षी, न एक खतरनाक पूर आलता.
पूर आलता हो. कसं आहे माहित नाही ना तुम्हाला, आपल्या मराठवाड्यातले पाऊस पडला ह्या वर्षी, सांग
तोंडात दहा होता, तोंडात
हं,
विषयच नाही सांगायचा.
सगळ्याच्या तोंडामध्ये आहे.
पंधरा वर्षात नव्हता तसा पाऊस आहे मित्रांनो. आणि खड्डा एवढा खोल होता, दहा पंधरा वीस फूट होता.
इंस्टाग्रामवर टाकायचे आपल्याला.
बरं, पाण्यामुळे बुजला मित्रांनो खड्डा. तुम्ही बघून बघू शकता.
पाण्यामुळे, पाण्यामुळे कसं बसते,
उग हो उग नाही मित्रांनो, घरी बसून
माती रे पाण्यात माती
वाहून आली म्हणून पाणी.
मोबाईलवर व्हिडिओ बघायला शेतकरी असलं तरच कळतं तुम्हाला शेतकऱ्याची काय हाल उठतेत काय नाही ते.
इकडे इकडे माती होऊन आली. हा, लय वाहून का आलत, पण आम्ही शाप केला.
हो का, आला होता इथं आम्ही.
कचरा पुन्हा लाकडं
इथं आहे आमचा गुरुभयाच्या शेतातला पूल.
टाकून दिलं.
कशाला
मित्रांनो बघू शकता तुम्ही, नदीला एवढं पाणी आलं ह्या वर्षी मराठवाड्यात, एवढा पंधरा वर्षात पाऊस पडला तेवढा पडता. आमचं अख्खं नदीचं एक वावर पाण्यात होतं बघा मित्रांनो.
हो का वाटलं का तुम्हाला खोटं वाटायला तर?
बघा बघा आणखीन सध्या पाणी आहे मित्रांनो, आणखीन पाणी जरा कमी झालेलं आहे, पातळी पाण्याची कमी आहे, तर पाणी आहे, हिरवगार आहे.
हो का, ही जी समोर जी दिसला आहे ना तुम्हाला, ही आपल्या पा पावसाच्या पाण्यानं जे पूर येतो ना नदीला, त्याच्यानं वाहून आलेला गाळ आहे. बघू शकता अख्खं एक झाड तुटून आलेलं आहे तिथून.
बघा मित्रांनो, बघा कसले झाले हे, काय हालत झाली या बंधाऱ्याची. मित्रांनो इकडे इकडे तर बघा बंधाऱ्याचं फुटले म्हणा समजा. या मित्रांनो इकडे तुम्हाला तो पाण्यानं पार बंधाऱ्याची एक बगल फुटलेली आहे.
सग
तर आपण भेटू डायरेक्ट बंधाऱ्याच्या कोपऱ्यावर. मित्रांनो बघू शकता, बघू शकता मित्रांनो, पाण्याच्या प्रहारानं समज चिकनाचूर हो गया इसका, चकनाचूर हो गया इसका.
बघू शकता मित्रांनो तुम्ही कसं कसं करावं शेतकऱ्यानं म्हणतो आता.
सरकार कसलं बांधकाम देतं ही असलं भंगार.
मी त्याच्यावर कारवाई करीन,
काय करत काय करतोस?
हे नको ती वाटते
मी ह्याच्यावर कारवाई करीन.
आता आम्ही पुलाच्या खाली जाऊन पाण्यापाशी जात आहोत.
थेट. आणि पाण्यात बघा कसे बारीक बारीक मासे आहेत, तुम्हाला दावतो गाईज,
पाच मिनिट जरा थांबा.
हा,
तुम्ही बघू शकता.
अरे आधी ये बघून जावा दोन
तुम्ही कॅट फिश बघितला असाल, शार्क फिश बघ बघितला असाल, गावरान फिश बघितला का नाही तुम्ही?
त्यांना चार्जिंग असते फक्त.
तुम्ही आता एकदा दाखवतो तुम्हाला आमच्या इकडली गावरान फिश.
जातो आधी.
बघू शकता इथं कसला खतरनाक लुक येऊ आहे. विषय नाही हो, गावाकडं म्हणलं की हे आमच्यासाठी सुख आहे, हे आमच्यासाठी दुःख आहे, हीच आमच्यासाठी आनंद, हीच आमचं इमोशन असते.
ते मला ही दिसाले ही दिसायला मग
तर मित्रांनो कसा आहे आपला ब्लॉग, बरोबर आहे का नाही?
अरे इकडे बोला
आयुष्यपत मित्रांनो आम्हाला वाटलं पण नव्हतं आमच्यासोबत असं काहीतरी होईल.
मध्ये लय आहे, इथं गोळा झाले. हो बघ, हो
हा बाबा मित्रांनो, हे काही इथं बघू शकता, हे काही इथं सापाची कात आहे, बघू शकता. नाही म्हणलं तरी किती फुटाची असेल गुरुभाई साप?
हो का इथं आहे, हो का आणखीन इथं आहे, इथं गोळा झालेले आहे मध्ये.
आई
हो का बघू शकता तुम्ही मध्ये इथं, हो का इथं गोळा झालेली आहे.
आई शपथ यार, काय मोठ काय
का अरे ह्याच्यावर डोळे आहेत भज्या.
जाणारच की आता
आईला बघू शकता मित्रांनो, हे का असली मोठी लटकात आहे का नाही?
निघाले मधून
नाही म्हणलं तर ही हाय गुरुबा आठ फुटाचा तर असेल की.
हो का हा असेल पाच सहा फुटाचे असेल. हो का इथं गोळा झालेला आहे मित्रांनो. हो का इथं, हो का हो का गोळा होऊन बसलेला आहे कात. आणि हो का इथं काय गोळा झालेली आहे कात. हो का तुम्ही बघू शकता. हो का हो का हो का इथं काय गोळा होऊन बसलेले आहे कात. हो का हो का दोन्ही ही गोळा होऊन बसलेले आहेत. हो का ही ही आणि मध्ये आणखीन आहे बरं चांदी तुम्हाला दिसत नाहीये, नीट लक्ष करून बघा.
आईला आई शपथ मित्रांनो, काय
असा विषय होईल कधी वाटलंच नव्हतं.
वाटलं पण नव्हतं बघा. बरं कसं आहे येळ वस आहे आज.
नवीन नवीन घटक पाहायला भेटतात. <laughs>
<laughs> बघू शकता देवा तिकडं आमचे डॉगेश भाई पण आहेत आपल्यासोबत. ए डॉगेश भाई, डॉगेश भाई.
तरी माकी चूक जाऊ काय बोल ना
तर
कोवा बी दगड हाणताना भया कसं आणायचं माहिती आहे का? कुत्र पळाला का कुत्र्याच्या पुढे असं आणायचं. हो
बही बघ बघू शकता गुरुबाह्याचा ले नंबर एक नेम आहे.
पुढे कुत्रे मला झालं चांगलं होतं तोंडात झालं उगाच.
गुरुबाह्या का नाही आपला ले टॉपचा माणूस. अरे बस रे बाबा, बस कर की किती मारतोस. तर या गाईस
कोट्यापासून जाऊन येऊ.
ए आज मारेगावला जायचं.
तर मित्रांनो, फायनली आलेले आहे आम्ही खाली. हे नदी बघा, नाही म्हणलं तर आमच्या गावापासून येते.
ए तर थांबा, मी आईला सांगून येतो.
लय लय मोठी लट नदी आहे.
ओम्याची निघाली म्हणून. भजन मी आलो एका मिनिटात.
बजरंग बाय, खाली जाऊत का? चल, सिनेमॅटिक करू की तुझी व्हिडिओ. हा थांबा मित्रांनो, एक मिनिट, मी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो कसं कसं लुक येतो खाली. आई शपथ मित्रांनो, एकदम असं इथं शांत वातावरण आहे. त्या शांत वातावरणात मस्त बसून गाणे ऐकत बसल्यावर लय मस्त वाटते बघा. का सांगाव, एकदम असं छान छान वातावरण आहे इथं, विषयच नाही हो. मस्त वाहतं पाणी, मस्त इथं उडत्या चिमण्या, असं एकदम माणसाला दुसरं काय पाहिजे तुम्हीच सांगा. माणसाला जर जीवनामध्ये शांतता, विनिमयता, नम्रता जर नसली तर माणूस खूप गोंधळून जातो. माणसाला कधी कधी शांतता पण पाहिजे, कधी कधी नम्रता पण पाहिजे आणि कधी कधी आनंद पण घ्यायला पाहिजे. आणि हे वेळोस हा सण आमच्यासाठी आनंदच घेऊन येतो व सोबत शांतता, विनिमयता आणि सगळ्या सगळ्या कुटुंबासोबत एकत्र होऊन मिळण्याची ताकद देतो. कसं आहे, शांत आहे का नाही? उगं नाही हो, शेताकडं विषय हार्ड आहे. मित्रांनो, आता आपण चालला घरी. फायनली फिरून घेतलो आता गुरुभायाचं सगळं शेत. बजरंग भायाला घेऊन चालला. बजरंग भाया, जरा स्माईल करा कॅमेऱ्याकडे बघून.
ई
कशी आहे का तर स्माईल तर पार आले मित्रांनो. तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा की आमची वेळ अमावस्या कसं वाटली तुम्हाला. तर आपला व्लॉग इथंच थांबवतो. भेटू आपल्या तर भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.
लातूर हाय पिल्लो.
सर्वांना मानाचा जय शिवराय.